नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
रोल. नमस्कार, आज मी अ, डोंबिवली पश्चिम मधील देवीचा पाडा येथे आहे आणि आज गणेशोत्सवामध्ये गणेश भक्तांसाठी अ, एकनाथ शिंदे आणि स- खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आणि येथील येथील स्थानिक आपले जे समाजसेवक आहेत अ, बंडू हरिश्चंद्र अ, अ, पाटील, अ, अर्थात संदेश अजून संदेश पाटील यांच्या वतीने येथील अ, सर्व नागरिकांना, गणेश भक्तांना इथे अ, गाड्यांची सुविधा करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत आहेत.
परत त्यांनी आपल्या कामाला घरी यावं. गणरायाला विनंती करतो संपूर्ण लोकांना. वर्षभर चाकरमानी मुंबईमध्ये आपल्या कुटुंबाच्या उपजीविकेसाठी मेहनत करत असतो, परंतु त्याच्या डोक्यामध्ये एक प्रश्न असतो की गणपती आला म्हणजे मला माझ्या गावाला जायला तिकीट मिळणार की नाही. परंतु या त्यांच्या सगळ्यात मोठ्या समस्येचं निवारण तुम्ही गेले अनेक वर्ष करताय. नागरिकांकडून बऱ्याच वेळा आम्हाला आभार मानण्याचा योग त्यांच्याकडून येतो. साहेब संदेश पाटील आणि असे अनेक शिवसैनिक आहेत ज्यांना तुम्ही माध्यम उपलब्ध करून देता, ज्यामुळे तुमच्यामुळे लोकांची सेवा करण्याचा योग आम्हाला मिळतो. मी तुमच्या वतीने नागरिकांचे आभार मानतो आणि नागरिकांच्या वतीने तुमचे आभार मानतो, कारण तुम्ही दोघांनी ज्या पद्धतीने सपोर्ट आम्हाला केलाय, ज्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी म- मदत केलेली आहे, त्यामुळे तुमचा सगळ्यांचा आभार मानतो. मी गणराया चरणी विनंती करतो संपूर्ण प्रवास.
आज कोकणात जायचं असेल तर आपल्याला बसचं तिकीट मिळेल का, ट्रेनचं तिकीट मिळेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. पण आज या उपक्रमामुळे बसचं तिकीट आपल्याला बसचं तिकीट आपल्याला इथे अं, काढायची गरज लागत नाही, त्याची प्लॅनिंग करायची गरज लागत नाही, कारण की दरवर्षी आपल्याला माहिती असतं की आपलं हक्काचं ठिकाण जे आहे हे कुठलं आहे आणि कुठे जाऊन आपल्याला जे आहे हे बस आपल्याला आपल्या गावी जायला मिळणार आहे. तर मला वाटतं हा चांगला उपक्रम या ठिकाणी दरवर्षी राबवतो. संदेशचं पण खूप खूप इथे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आज या वॉर्डमध्ये अजून डोंबिवली पश्चिम येथील सत्यवान चौक ते बालाजीवाडीपर्यंत रस्ता, त्याचं कॉन्क्रिटीकरण, त्याचं पन्नास लाख रुपये. त्याचबरोबर डोंबिवली पश्चिम देवीचा पाडा इथे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी हॉल विकसित करणं, याच्यासाठी दीड कोटी रुपये हे देखील मंजूर झालेले आहेत. मला वाटतं अशा अनेक कामं आपण सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते डोंबिवलीमध्ये पाहत आहे की हळूहळू जे आहे ते सगळे रस्ते जे आहेत सिमेंट कॉन्क्रीटचे आपण करतोय. भविष्यामध्ये शंभर टक्के रस्ते जे आहेत ते सिमेंट कॉन्क्रीटचे होतील. आपल्याला जाता जाता एवढंच सांगतो की आपण माझ्यावरती आशीर्वाद विश्वास दाखवला, आशीर्वाद दिला आणि मी या कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये खासदार झालो. राजेश मोरे जे शहर प्रमुख होते डोंबिवलीचे, ते कल्याण ग्रामीणमध्ये जाऊन जे आहे हे आमदार झाले आणि आता जे आहे हे पुन्हा निवडणुका येत आहेत. ज्यांनी आम्हाला आमदार आणि खासदार केलं अशा लोकांच्या मागे देखील आपल्याला उभं राहायचं आहे. संदेश एक चांगला कार्यकर्ता जो आहे आज इथे आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की आपला आशीर्वाद जसा आमच्यावरती होता तसा संदेशवरती देखील आपला आशीर्वाद असू द्या, एवढंच आपल्या सगळ्यांच्या कडे विनंती करतो आणि पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.
अ, स- या ज्या गाड्यांचे ड्रायव्हर आहेत, वाहक चालक हे संपूर्ण आहेत येथे. या काय सांगाल आज आपण अ, आपल्याला आपण ड्रायव्हर आहात ना?
मी कंडक्टर आहे, वाहक आहे.
कंडक्टर आहात. तुमची सेवा साधारण किती वर्ष झाली?
माझी सेवा साधारणपणे अठरा वर्ष झालेली आहे.
अच्छा. आता ड्रायव्हर म्हणून आपण याच्यामध्ये कोण कोण आहात? हा. आता ड्रायव्हर म्हणून आपण हे जे सगळं वा- वाहन वा- ज्या- गाडी ज्यावेळेस चालवतो आपण त्यावेळी आपल्याला रस्त्यांचे कसे काय आपल्याला हे कसं काय जाणवतं?
चांगले आहेत व्यवस्था.
सध्या कोकणात जाणारे रस्ते चांगले आहेत का?
चांगले आहेत, चांगले
चांगले आहेत ना? तर एकंदरीत आता डोंबिवली तुम्ही आता गाडी सोडल्यानंतर कोण अ, कणकवली, सिंधुदुर्गात किंवा रत्नागिरी किंवा पुढे अ, प्रवासात साधारण किती तासात जाईल असा अंदाज आपला?
आहेत. ट्रॉफिकच्या अंदाजावर असतंय की किती ट्रॉफिक लागेल त्या हिशोबाने.
तर एकंदरीत हे ड्रायव्हर बंधू आमचे अ, अ, संपूर्ण गणेश भक्तांना नेण्यासाठी जे गाडीमध्ये असणार आहेत ते त्यांच्याशी बातचीत झालेली आहे. अजून कोण बोलणार?
नमस्कार, मी राप वडूज आगारातून गणपती जादा वाहतुकीसाठी या ठिकाणी आलेलो आहे. आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज एस टीच्या जादा बसेस कोकणासाठी मार्गस्थ होत आहेत. अतिशय छान प्रकारची त्यांनी चालक, वाहक आणि प्रवाशांची सोय केलेली आहे. त्याचबरोबर आता या राप बस या ठिकाणाहून मार्गस्थ होत आहेत. रस्त्यातून ट्रॅफिक वगैरे यातून वेळ काढत काढत आम्ही सर्व प्रवाशांना, भाविक भक्तांना त्यांच्या इथे स्थळी पोहोच करणार आहोत.
धन्यवाद.
खरं तर गणपती उत्सवाची आतुरतेने वाट हा कोकण कोकणातील रहिवासी हा नेहमी करत असतो. आपल्या कोकणातून याला लांब मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्या कुटुंबाच्या उपजीविकेसाठी दिवस रात्र या ठिकाणी मेहनत करत असतात, परंतु आनंदाने गणेशोत्सवासाठी हे लोक आपल्या गावाला जायला रवाना होतात. परंतु सगळ्यांसमोर मोठा प्रश्न असतो की माझ्या गावाला जाताना मला तिकीट मिळणार की नाही. परंतु लोकांमध्ये आता एक नवीन शब्द प्रचलित झालाय, तो म्हणजे शिंदे गाडी. सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे आणि आपले उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांनी गेली अनेक वर्षापासून कोकणातील रहिवाशांसाठी, कोकणातील नागरिकांसाठी गणपती निमित्त मोफत बसची सुविधा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देतात. आणि आमचा प्रभाग म्हणजे सन्माननीय संदेशजी पाटील यांचा प्रभाग, त्या प्रभागामध्ये त्यांच्या शाखेमध्ये आपण या प्रवाशांची नोंद करून त्यांना आपल्या पद्धतीने आसन व्यवस्था, बस क्रमांक या सगळ्या पद्धतीच्या सोयी पुरवून आपण त्यांना प्रवासासाठी मदत करतो. सन्माननीय खासदारांमुळे आम्हाला लोकांची सेवा करण्याचा योग मिळतो. सन्माननीय खासदार यांचे या ठिकाणी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि सगळ्या कोकणवासियांनी गणपतीचा सण उत्सव आनंदाने साजरा करून परत आपल्या मुंबईला येऊन आपल्या कामधंद्यामध्ये त्यांना यश मिळो. गणरायाचरणी मी विनंती करतो, संपूर्ण कोकणवासियांना यश, आरोग्य, धनधान्य, संपत्ती, बुद्धी, सुख, समाधान, वैभव, अपत्य, आनंददायी, निरोगी, भयमुक्त, भरभराटीचं, सुख समृद्धीचं आणि आनंदाचं आयुष्य या संपूर्ण कोकणवासियांना मिळो आणि त्यांच्या कुटुंबाचं आणि मुलाबाळांचं भरभराटीचं आयुष्य व्हावं यासाठी गणपतीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा.
गावाला जात आहेत, ते भरपूर त्या काही अडचणीमध्ये येतात, त्या अडचणी दूर कर, विघ्ने दूर कर. हे ड्रायव्हर नवीन परती दुसऱ्या गावातून आलेले आहेत, त्यांना तिकडे काय रस्ता माहित नसतो, तो रस्ता दाखवण्याचं काम तूच कर. ते त्यांच्या घरात सांभाळून ने, त्यांच्या घरामध्ये भरभराट होऊन दे, त्यांच्या घरात सुख शांती आनंद लाभून दे. दरवर्षी तुझी वेडीवाकडी सेवा करतात, त्यांना जाण्याचा कुठे मार्ग दिसत नाही, पण आपले संदेश दादा आहेत ते दरवर्षी काही ना काही प्रयत्न करून ते आपल्याला गा-, प्रत्येकाच्या गावाला नेण्याचा संदेश देतात आणि गाडीतून प्रत्येकाला सुखरूप नेऊन असे पोहोचवतात. तर त्यांच्याही घरामध्ये आनंद होऊन दे, त्यांच्याही घरामध्ये भरभराट होऊन दे. काय आता इलेक्शन येणार आहेत, त्यांना पण दादाने एकदा चान्स भेटून दे, तोही एकदा नगरसेवक होऊन दे, कारण चांगले काम करतात तोच आपला नेता असतो, हे सांगायची गरज नाही. पण मी, मी पण एक साधा आपला कामगार, कामगार वर्ग आहे, गावाला येणारा भक्त आहे, पण मी दरवर्षी बघतो, माझा काय एवढा संबंध नाही, पण जो आपुलकीने काम करतो तो मला आवडला आणि मी गणपती बाप्पाला हेच म्हणेन, गणपती बाप्पा त्यांच्या घरामध्ये सदैव सुख, शांती, आनंद राहून दे आणि बहुतेक बहुतेक मताने विजय होऊन दे रे महाराजा. आणि ज्या भक्ताने नेलेलं आहे गावाला त्यांनाही परत सुखरूप सांभाळून आण आणि त्यांच्याही नोकरीमध्ये भरभराट होऊन दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की वहिनी नारळ
अरे गावदेवी माते की देवा महाराजा यांच्या हाकेला धाव.
बरोबर बरोबर. जावा सगळ्यांना सांभाळून जावा, काय असेल तर फोन करा. बरीचशा
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.